गुन्हेगारांच्या विरुद्ध आणि आतंकवाद्यांच्या विरुद्ध भूमिका घेतली तो व्यक्ती आता मोदीजींच्या टीममध्ये खासदार म्हणून चाललेला आहे.
सर, त्यांना स्थानिक प्रश्न माहिती नाही म्हणून त्यांच्यावरती आता टीका होऊ लागलेली आहे. कसं पाहता? विरोधक म्हणतात त्यांना स्थानिक प्रश्न माहिती नाही आणि त्यांना अराजकीय चेहरा आहे.
पंचवीस तीस वर्ष जे राजकारणामध्ये आहे, जे अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिले, त्यांना स्थानिक प्रश्न माहिती नाही आणि तुम्ही काय उज्ज्वल निकमांचं विचारायला बसलात?
नक्कीच सर, आपण पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये फिरलात आतापर्यंत, अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूक येऊ घातलेली आहे. काय वाटतं, महाराष्ट्रभरामध्ये महायुतीच्या किती जागा येऊ घातल्या? कारण आता तुम्ही ग्राउंड लेवलवरती येऊन आलात.
महाराष्ट्र मोदीजींसोबत आहे, महाराष्ट्र महायुतीसोबत आहे. मागचा रेकॉर्ड आम्ही तोडू.
नक्कीच सर, दुसरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या विरोधात वातावरण असल्यामुळे मोदींच्या सभा वाढल्या आहेत अशी एक टीका होते.
मोदीजींनी चौदाला जेवढ्या सभा घेतल्या होत्या, एकोणीसला जेवढ्या सभा घेतल्या होत्या, तेवढ्याच सभा मोदीजींच्या आताही होत आहे. पण त्यांच्या पोटात असं दुखतं की आमच्या नेत्याला ऐकण्याकरता पाहायला लोक येतात आणि त्यांच्याकडे येत नाही, त्यामुळे त्यांच्या पोटात दुखतं.
राज ठाकरे सोबत आल्यामुळे ठाकरेंना खिंडार पडेल मुंबईमध्ये खरं तर विशेषतः.
हे निश्चितपणे राज ठाकरे आमच्यासोबत आल्याचा एक मोठा फायदा आम्हाला होईल, कारण राज ठाकरेंना मानणारा एक मोठा वर्ग मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात आहे, त्यामुळे त्याचा फायदा होईल.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तरी होते आपल्यासोबत उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि राज ठाकरे आमच्यासोबत आल्यामुळे नक्कीच महायुतीला याचा फायदा होईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.